तुमचा विश्वास आहे का या जादूटोण्यावरती? कारण का आता सगळीच जण बोलतायत का यांचा बैल लिंबू बोलताय, यांचा बैल जादूटोणा आहे, यांच्याकडे हे आहे, यांच्याकडे ते आहे. तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के आहे त्याच्यात आहे, शंभर टक्के आहे.
आहे शंभर टक्के म्हणजे हो बरोबर.
आता दोन तीन वेळा भेटले होते, तुम्हाला माहिती आहे, बाईट मध्ये बी आले होते लिंबू टाचण्या मारलेले आहेतच ना.
हम्म हम्म हम्म
युट्यूबला सांगतो, कोणाचा वाईट कराल त्याचा वाईट शंभर टक्के होणार. ज्याला चांगला करता नाही येत ना त्याने वाईट बी करू नका करणार आहे.
बरोबर.
लोकांचा म्हणजे जादू टोण्यावर विषय असतो, पण आपण विषय ठेवतच नाही.
हम्म
आपला डायरेक्ट बैलाचा खुल्ला करतो.
हम्म फिटनेस
आपण सर्वांना उजेरात आणतो. जे छोटं वासरा असतात त्यांना आपण बैल देऊन उजेरात आणले, पण तेच आपल्यावर उलटे फिरले जातात, देत नाही बैल आपल्याला.
हम्म दादा हम्म
त्यांना एक नंबर मध्ये नेले आपण, पण ते आपल्याला वेटिंगला ठेवतात. एक नंबर मध्ये बैल पळून सुद्धा आपण वेटिंगला आहे.
हम्म
तो छोटा गाडा मालकाचा जो बैल पळतो त्याला कसं बैल भेटणार?
मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. तसं बघायला गेलं तर आपला चंद्र नेहमीच एक नंबरमध्ये बिनजोडला असतो, नाव सोडलेलं असतो, तसेच मोठ्या मोठ्या पैऱ्यामध्ये असतो. आणि मागच्या वर्षी देखील आपल्याला बघायला भेटला एकदम टॉपमध्ये आणि या वर्षी देखील सुरुवात केलेली आहे गुलालाने. शेठ नमस्कार, परिचय द्या ना आपला.
नमस्कार, दिनेश लक्ष्मण दुधकर, भालगाव.
हम्म दादा, भालगावचं नाव बघायला गेलं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये हळूहळू उंचावत चाललंय, त्याच्यामध्ये मोलाचा वाटा आपल्या चंदरचा देखील आहे. आणि नक्कीच जेव्हा जेव्हा म्हणजे पुकारलं जातं, समालोचक देखील पुकारतात की भालगावचा चंदर आला, त्या तेव्हा कसं वाटतं? आणि आज या मैदानामध्ये गुलाल पण भेटला.
कसं वाटतं माहित आहे का, जेव्हा माझं नाव घेतला तरी मला चा नाही वाटत, पण माझ्या गावाचं नाव घेता ना, मला गावाचा अभिमान आहे आणि बैल गावासाठीच पळतो.
हम्म
आणि हा मैदान म्हणजे बैलाचा फेवरेट मैदान म्हणजे हाच मैदान, उसाटणा मैदान.
हम्म आणि दादा बघायला गेलं तर उसाटणा मैदानावरती ना म्हणजे सगळ्यांनाच एक आपुलकी आहे, एक प्रेम आहे. आणि बघा ना आज एक चांगले नियोजन देखील केले, चिट्ट्याप्रमाणे बैल देखील सोडतात आणि या मैदानात बोललो तर हजारोच्या संख्येने नंदी येतात. काय बोलाल?
नंदी हजारे संकून येतात, फाटीचा आयोजन नियोजन सर्व एक नंबर असते. आणि आज त्या दादाचा लोट ठेवलाय ना, एक नंबर.
हम्म
खालती काहीच गर्दी नाही, कोणालाच बोलायला चान्स नाही. मोठा आणि छोटा बोलायचा कोणाच अधिकार नाही आजचा, कारण आज पट्टी ठेवले, पट्टीच्या पुढं कोणीच घ्यायची नाही गाडी सोडायला.
वा मस्त. म्हणजे एक एक नवीन नवीन नियम जसं घाटावरती आपल्याला बघायला भेटतात ते प्रमाणे आपल्याला मुंबईमध्ये पण बघायला भेटतात. सध्या आपल्याला बघायला भेटतं की आपली बैलगाडी सेवाभावी संस्था किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना एक चांगलं काम करते आणि आपल्या बिनजोडला पण एक नवीन ओळख करून देते. काय सांगाल?
आपली संस्था तर एकच नंबर आहे, काहीच कुठेच काय होत नाही मुंबईमध्ये. न्याय भेटतो, छोटा गा बैलगाडा मालक असो का मोठा असो, सर्वांना सेम न्याय देते आपली संघटना आहे ती.
हम्म हम्म
आणि नियम संघटनेचे एकदम चांगले आहेत. कोणी काय केला तरी पंधरा दिवस महिनाभर बंदी त्याच्यावर, आणि त्या बंदीनुसार मग आता सर्व गाडा मालक सुधारलेत, काहीच करत नाही गाडा मालक, म्हणजे काही भांडण कुंडण काहीच करत नाही, सर्व नियम पाळतात गाडा मालक पण.
बरोबर. आताचे बिनजोड बघता एक नवीन वलन लागले बिनजोडला आपल्या आणि एक खेळायला देखील एक आनंद वाटतं.
काय सांगाल आज मला तर वाटतं पहिला दुसराच मैदान असेल या वर्षीच्या सीझनचा.
यावर्षी बैल पाऊस पडल्यापासून बैल चालू आहे, अख्खा पाऊस घाला बैल चालूच आहे, बंद नाही आणि बैल गुलालात आहे, कंटिन्यू गुलालात आहे.
हा हा कंटिन्यू गुलालामध्ये. आता बघायला गेलं तर प्रत्येक अशा मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये बोला किंवा असे बरेचसे पायरे देता तुम्ही आणि त्या नंदी देखील उजेडामध्ये आणता. चंद्र बोलायला गेला तर एक नंबरचा बैल फिटनेस.
आपण सर्वांना उजेरात आणतो, जे छोटं वासरा असतात त्यांना आपण बैल देऊन उजेरात आणले, पण तेच आपल्यावर उलटे फिरले जातात, देत नाही बैल आपल्याला.
हम्म दादा हम्म
त्यांना एक नंबर मध्ये नेले आपण, पण ते आपल्याला वेटिंगला ठेवतात. एक नंबर मध्ये बैल पळून सुद्धा आपण वेटिंगला आहे.
हम्म
तो छोटा गाडा मालकाचा जो बैल पळतो त्याला कसं बैल भेटणार? कारण आपला बैल एक नंबर मध्ये पळतो, आपला एक गोंड्यावर नाव असतो तरी आपल्याला बैल भेटत नाही.
हम्म
तर छोटा गाडा मालक हा तो बैल पळतो वासरू, त्याला कसं कोणी बैल देणार? आपल्याला देत नाही. तर
दादा बघा, हा बैलगाडीचा क्षेत्र आहे. इथे म्हणजे आपण बोलतो ना की आपण एक आपण आपल्या परीने प्रयत्न करत राहतो, चांगले चांगले लोकांना आपल्याशी जोडून घेत असतो, पण कुठं ना कुठं आपल्याला पण आपल्या हाती पण निराशा बघायला भेटते. म्हणजे बरेचसे वेळेला पायऱ्याबद्दल बोला किंवा आणखी विषय.
आता मला भरपूर जणांचे फोन येतात, मी युट्यूबच्या माध्यमातून सांगतो, एकाला पण आपण नाही बोलत नाही, सर्वांना होच बोलतो, कोणी पण सांगू दे.
हम्म हम्म
आता तोरेकर भाऊजी आहेत, एक शब्दावर बैल दिला, त्यांची एकच सांगून शरत होती.
हा बरोबर.
आपण बैल दुसऱ्याला दिला होता, त्यांना पैरा पण दुसरा होता, पण त्यांना वाटला होता की त्या बैला थोडीशी गाडी म्हणजे डगमगल इकडे तिकडे होईल, तर त्या एक शब्दावर फोन केला मला दुपारी आणि एक शब्दावर बैल दिला आपण त्यांना.
हम्म दादा बघा, आता तुम्ही चांगल्या मनाने प्रत्येकाला नंदी देता, तसंच म्हणजे आपल्याला पण आपल्या सोबत मुलं असतात त्यांना पण अशा अपेक्षा असतात, आपण एखाद्या वेळी दिला किंवा आपली गाडी पडल्याच्या नंतर ना कुठं ना कुठं तरी आपल्याला पैऱ्यासाठी पण प्रॉब्लेम येतात, त्यावेळीच कसं काय असतं? कारण का आपला चंद्र बोलला तर कायम गुलालामध्ये असतं, पण हा क्षेत्र आहे ना, या क्षेत्रामध्ये थोडंसं उन्नीस बीस होत असतं.
गाडी पड कुठला बैल कितीही बोलू दे, ज्याचा गुलाल पडला त्याला पैरा जल्दीच जल्दी होत नाही.
हम्म
जो गुलालात असेल त्याला टोपचा बैल भेटतो. तर आपल्याला नऊ तारखेनंतर सर्व बैल टोपचे पळणार आपल्या बैलात, सर्व टोपचे पब्लिकचे, ते पण मुंबईचे.
बरोबर. हम्म दादा कसं काय नियोजन असणार आहे नऊ तारखेला वगैरे घेऊन चालल्यात का नाही? कारण का
नऊ तारखेचा होता नियोजन, पण आम्हाला जायला टाइम ना सध्या, तर घरी काम बी असतो आणि चारशे किलोमीटर रनिंग आहे, जाऊन आठशे आहे, तर आम्हाला जमणार नाही.
हो दादा मोठा मैदान होता, फॉर्च्युनरचा होता, कुठेतरी बैलगाडी क्षेत्रामध्ये शेतकऱ्याला देखील एक मान सन्मान भेटावा या हेतूने त्यांनी फॉर्च्युनर ठेवलेली आहे. मैदानाबद्दल काय सांगाल ते, कारण का आपल्याकडची पण बैल बरीचशी जाणार आहेत.
त्याही त्याही चांगली संकल्पना घेतली पेलवांनी की ओपन मैदान ठेवला नाही, ओपन ठेवला ते नामांकित बैल तेच गाडी म्हणजे एक नंबर करणार.
हा हम्म
जर आता दुसरा आणि बैल आदात आणि बैल यामध्ये गरीबाला नाही भेटणार आहे, गरीबाला शेतकऱ्याला आपल्याला फॉर्च्युनर भेटणार आहे, म्हणजे आपल्या शेतकऱ्याला हा चांगलं वाटलं.
हम्म चांगलं वाटणार आहे. दादा नक्कीच एक शिंगी आपला चंदर म्हणजे एक वेगळंच नाव आणि म्हणजे बघायला गेलं तर एकच शिंग आणि त्याच्यानंतर चर्चा पण म्हणजे प्रत्येकाच्या याच्यामध्ये चंद्र बोलण्यापेक्षा सगळी जण बोलतात एक शिंगी चंद्र, म्हणजे एक वेगळंच नाव पडलेलं आहे त्याला. आणि जेव्हा समालोचन समालोचक करतात ना तेव्हा देखील एक शिंगी चंद्रचाच एक बोलबाला किंवा एक त्याची रॉयल एंट्री होते मैदानामध्ये, सगळ्यांच्या मनावरती एक ते शब्द करून जातात एक शिंगी चंद्र म्हणून.
एक शिंदी चंद्र तर ते शिंग मोडल्यानंतर त्याला एकच शिंग राहिला, पहिले दोन होते, पण त्यांनी नाव म्हणजे असा केला त्याच्या पलनाच्या जोरावर नाव झाले एक शिंगी चंदर.
हा हम्म.
पलतो मागून त्याचं नाव घेतात कॉमेंट्रीवाले पण, का एक शिंगी चंदर पलतो मागून.
शंभर टक्के. हा. हम्म.
दुसरे भरपूर एक शिंगी आहेत, त्यांना बोलतात का बघा एक शिंगी? नाही बोलत, कारण हल्ली टॉप मध्ये पलतो ना म्हणून त्याला बोलतात एक शिंगी चंदर.
बरोबर. नाही.
आणि भालचं नाव घेतो ना तेव्हा आम्हाला अभिमान वाटतो, भालकरांचा चंदर.
नक्कीच आज आज संपूर्ण एका नंदीचे मला संपूर्ण गावाचं नाव होतं, संपूर्ण महाराष्ट्रभर कुठेतरी चर्चा होतं. आता घाटावरनं असं होतंय का कधी कधी की आपला इथला मुंबईचा पल बघून घाटावरनं पहिला चालून येतोय?
घाटावरनं मला आत्ताच फोन आलता, मी पेट्रोल पंपावर होतो, का बैल देता का, आणि एक कात्रजवरून फोन आला होता का बैल पाहिजे आम्हाला.
हम्म.
बरं मग आम्हाला नाही जमणार तेवढ्या लांब, डायरेक्ट सांगितलं नाही जमणार, कशाला त्यांना आशेत ठेवा, आपल्याला न्यायचंच नाही म्हणून आपण नाही जमणार सांगितलं.
बरोबर आहे. आणि सरळ स्पष्ट बोललेले या क्षेत्रामध्ये कधीही चांगलं, काय बोलता?
आपण चांगलाच बोलतो ना, आपण युट्यूबच्या माध्यमातून प्रत्येकाला सांगतो, एम एम आलेला तुम्ही विचारा कधी पण, आणि त्याचे युट्यूब चेक करा.
हम्म. हम्म.
मी माझा पैरा डायरेक्ट फोडून टाकतो, लपून ठेवत नाही. आज पण पैरा फोडून टाकला होता का माझा बैल लक्षामध्ये पळणार आहे, आपल्या मनात खोट नाही, बैल पळणार आहे ना, आपण काय करणार आहे.
वा. हम्म हम्म. बरोबर.
लोकांचा म्हणजे जादू टोण्यावर विषय असतो, पण आपण विषय ठेवतच नाही.
हम्म.
आपला डायरेक्ट बैलाचा खुल्ला करतो का आपला बैल आज मोरब्याच्या लक्षात पळणार आहे.
हम्म. दादा तुमचा विश्वास आहे का या जादूटोण्यावरती? कारण का आता सगळीच जण बोलतायत का यांचा बैल लिंबू बोलताय, यांचा बैल जादूटोणा आहे, यांच्याकडे हे आहे, यांच्याकडे ते आहे. तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के आहे त्याच्यात, आहे शंभर टक्के आहे.
आहे?
कारण बऱ्याच जणांची बैल बघा काही खात नाही, भरपूर गाडा मालकांना विचारा तुम्ही.
हम्म.
आता ते दोन आले होते क्लीनर आपले, काय बोलतो ते या बोलतात ना ते, ते लिंबू फोडले स्वतः, पैसे घेतात ना आपले या क्लीनर, ते ते लिंबू फोडले बैलांसमोर तिथे दोन तीन गा गाड्यांजवळ, तर त्यांना ऑप्शन घेतला.
हम्म हम्म हम्म. म्हणजे म्हणजे अशा पण गोष्टी, अशा पण गोष्टी होत्या.
अशा बी गोष्टी आहेत, आहेत गोष्टी थोड्या पुरता आहेतच शंभर टक्के ना, नाही बोलू शकतच नाही आपण.
हम्म हम्म हम्म. बंदी कशा प्रकारे घालू शकता आपण याला?
बंदी काय नाही, कोण सामने गावसतच नाही ना हल्ली.
हम्म. आणि भेटल्यानंतर
भेटल्यानंतर तो त्याला चोपतो प्रत्येक जण.
शंभर टक्के म्हणजे हो बरोबर.
आता दोन तीन वेळा भेटले होते, तुम्हाला माहिती आहे, बाईट मध्ये बी आले होते लिंबू टाचण्या मारलेले आहेतच ना.
हम्म. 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 दादा बरेच लोकांचं म्हणजे या गोष्टी विश्वास पण नसतं, पण तुम्ही अं, कडक आरा मालक म्हणून सरळ समोर समोर पण बोलताय, युट्यूब मार्फत देखील बोलताय. अं, योग्य आहे का युट्यूब वरती टाकणं?
आत्ताच मी मला सकाळी फोन आला होता, आपले ते नारल्या बोलतो बघा, नारल्या, नारल्याची शरद झाले, नारल्या हल्ली बेमार आहे, शरद झाल्यापासून काहीच दुखणार नाही, डॉक्टरांनी तर चेक केलं.
हम्म. मला तर वाटतं पनवेलच्या साईडचा कोणता तरी पनवेलचा नारला आहे.
पनवेलचा नारल्या, नारपोलीचा चांगला बैल आहे.
एक चांगला एक नंबर मध्ये पळणार बैल.
अजून बैल शरद केल्यापासून बैलाची तब्येत म्हणजे खराब आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे अशा गोष्टी पण कुठं ना कुठं तरी होतात.
माझी स्वतः शरद झालेली आहे त्या नारल्याशी, विचारा कधी पण, एकदम खुल्या मनात शरद केली होती आम्ही.
हा
आणि चारही बैल खातात असा आमचा विषय या नाही. कोणाचा वाईट कराल, युट्यूबला सांगतो, कोणाचा वाईट कराल त्याचा वाईट शंभर टक्के होणार. ज्याला चांगला करता नाही येत ना त्यांनी वाईट बी करू नका, पण चांगला बी नका करू, मग नसेल करता येत तर वाईट नका करू.
बरोबर, वाईट नका करू. चांगलं करता येत असेल तर वाईट, नसेल येत तर ब- वाईट पण नका करू.
हा, जे वाईट नका करू, तुम्हाला चांगला नसेल करता येत ना तर वाईट बी करू नका.
दादा बघायला गेलं तर हा आपला नंदी नसून आपल्या घरचा एक सदस्य असतो आणि त्याप्रमाणे आपण त्याला जीव लावतो आणि कुठून कुठं खातपीत नसलं तर आपल्याला पण जेवण जात नाही.
कधी बाहेर गेलो, कुठेही गेलो, किती किलोमीटरवर, बैलाला एक घंट्याला कॅमेऱ्यात बघणार, बैल बसले कसा, कोणी खायला टाकले का नाही, काय करतो बैल, सर्व बघतो कॅमेरा लावलेला बैलाला.
वा मस्त. म्हणजे बघा हे असं आपलं प्रेम आहे. दादा याच्या पुढची मुलाखत आपण पुढच्या वेळेस कंटिन्यू करू, पण अं, तुम्हाला पण उशीर नाही करत. आजच्या शर्यतीबद्दल तुम्हाला गुलालाबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आज एकच शर्यत असणार आहे कसं काय?
आता एकच शरद आहे आता, कारण फेराय मारून देणार नाही. दोन करायच्या होत्या, पण आता नियम चांगले काढले उसाटण्याच्या कमिटीने, दादाचा लोड आहे, मग काय टेन्शनच नाही.
हम्म हम्म बरोबर.
मग आता कोणाला शरद जमवता येणार पण नाही.
दादा अशा अशा मूल्य देख बघा, म्हणजे तुम्ही जरी दोन शर्ती करणार असेल तरी पण इतर नंदींना देखील चान्स पण भेटतो, नाहीतर गा छोट्या गाड्या मालकांना का वापस जायला लागतं,
आता दो कोणी बोलतात ना आम्ही दोन घंटे उभे राहिलो, तीन घंटे उभे राहिलो, कोणाला उभा राहायची गरजच नाही आता.
बोलायला चान्स नाही राहिली.
बोलायला चान्स नाही, काहीच नाही. डायरेक्ट जायची बैल झुपायची आणि सोडायची, खाली ड्रायव्हर सोबतीला ठेवायचा.
वा चालेल. अं, दादा म- मुलाखत आपण इथे संपूया. अं, मुलाखत बरोबर झाली ना, म्हणजे काय प्रॉब्लेम?
बरोबर नाही, एकदम व्यवस्थित.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.